तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज एक नवीन सुरुवात करते मी नवीन व्यवसायाला. तर कुठला व्यवसाय नवीन आहे तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि आज एक ताई मला भेटायला येणार आहे, तर त्या कोण आहेत कोण नाही ते तुम्हाला नंतर कळेल. तर नक्की व्हिडिओला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आवडला तर लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. तर बघूया आपण ते कोणच्या ताई आहेत तर कोणच्या ताई नाहीत ते मी तुम्हाला नंतर सांगेल. आता माझं सगळं काम बिम आवरले, काम झालेलं आहे. दूध आणलं नाही फक्त चहासाठी माझ्या पप्पांनी, तर त्यांना म्हणलं येता येता दूध घेऊन या असं सांगितलं. म्हणजे ते आणखीन घरी आल्या नाहीत, तर 4-4:30 वाजेपर्यंत घरी येतील त्या. म्हणजे माहीच्या पप्पांना काय होते, माहीला आणायला जायचं आहे. तर माझं आवरलं आहे सगळं काम, काय सकाळीच आवरलेलं असते, पण झालं आहे सगळं आवरून माझं. आणि ही बल घरातला लावल्याशिवाय आहे का नाही, बाहेर कुलूप आहे, आता बाहेरचा तर काय उघडू शकत नाही मी. बाहेर बी अंधार गुडूप झालाय आणि इकडं पण अंधार गुडूप झालाय. इकडं असा ग्रीन पीस लावलाय ना, काय ग्रीन पीस लावलाय त्यांनी तसा, त्यामुळं तिकडं अंधार गुडूप झालाय तिकडं. आणि त्यामुळे दोन दोन बल लावलं तरच उजेड पडतोय, नाही तर उजेडच पडत नाही घरात. आम्ही तर दिसतच नाही कसलंच. कांदा ठेवलं ते म्हणलं भाजी करायची होती, भाजीच राहिली करायची. सगळ्यांना स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा आज आपल्याला भेटायला कोण आले, तर ह्या ताई आहेत आणि ह्या पण ताई आहेत, ह्या भेटायला आल्यात. ह्या त्यांच्या नणंदबाई आहेत. ताई तुमचं नाव सांगा.
भारती कांबळे, कांचन कांबळे, ती कांचन लोंढे.
हां, लोंढे आणि त्या कांबळे. तर त्यांनी मला फोन केला होता. इथंच आहेत त्या, अकलूजमध्येच आहेत, पण ते मुंबईला राहता ना तुम्ही?
घाटकोपरमध्ये.
हां, मुंबईला त्या तिकडं घाटकोपरला राहत्यात. तर त्यांना बरेच दिवस म्हणजे एक वर्ष झालं त्या माझ्यासाठी भेटायला यायचं होतं, पण त्यांना घरच माहीत नव्हतं माझं. योगायोगाने माहीचं पप्पा रिक्षा चालवतात, त्यामुळे त्यांनी नंबर घेतला आणि मग मला फोन केला. तर आता एक Good News तुम्हाला सांगते. <laughs> तर ताईंचा आहे ना लाडूचा आणि लाडूचा व्यवसाय आहे त्यांचा, लाडू करतात ते, लाडू सांडगं चटणी सगळं आहे त्यांच्याकडं.
सांडगे, चटणी.
तर ज्यांना पाहिजे असेल त्यांनी घेऊ शकताय. काढा की ह्याच्यातनं बाहेर
द्या इकडं.
काढलं. तर ही आहेत सांडगे, तर कुणाला पाहिजे असेल तर घेऊ शकताय तुम्ही. मी नंबर देते तुम्हाला स्क्रीनवरती, नाहीतर आणि कम्युनिटी पोस्ट पण करते.
ती तिखट.
तर ही लाल चटणी आहे ना, ही लाल चटणी आहे, लाल चटणी पण आहे त्यांची, घरगुती लाल चटणी आहे.
तिखट, लाल तिखट घरगुती.
परत हा घरगुती काळा मसाला आहे.
घरगुती.
मी भाजी करून पण दाखवते तुम्हाला ह्याची कशी होती कशी नाही. त्यांनी आणली टेस्टिंगसाठी. आणि हे लाडू आहेत, हे शेंगदाणे आणि तिळाचे लाडू आहेत.
शेंगदाणे.
तर हे बघा, हे शेंगदाणा आणि तिळाचे लाडू आहेत. तर कुणाला पाहिजे असेल तर मला नक्कीच सांगा कमेंट करून.
ती डिंकन मेथी.
आणि ताईंना
डिंक मेथी.
आणि हे डिंकाचे, मेथी आणि डिंकाचे लाडू आहेत, दोन प्रकारचे लाडू आहेत.
मेथी डिंक दोन प्रकारचे आहेत ते.
तर असं एवढं सगळं आहे त्यांच्याकडं. तर एकाच ठिकाणी सगळं भेटतंय तुम्हाला, घेऊ शकताय तुम्ही. तर या इकडं आता तुम्ही.
ताई बोला ना.
<laughs> मी नाहीच करत. तर त्या मुंबईला राहतात, मुंबईमध्ये पण बरेच जण घेतात आहे. आणि आम्ही लाडू टेस्ट सुद्धा केलेत, छान लागतात लाडू खायला सगळं दोन्ही पण, डिंकाचे आणि मेथीचे पण लाडू, गुळ शेंगदाण्याचे पण लाडू, तिळाचे लाडू आहेत, सगळेच लाडू आणलेत त्यांनी टेस्टिंगसाठी. तर छान लागले. बोला आता तुम्ही.
आता सध्या तर चार प्रकारचे लाडू आणले, तिळाचे, शेंगदाण्याचे, मेथीचे आणि डिंक लाडू. डिंक लाडू म्हणजे सगळे फ्रूट्सच आहेत. तुपात भाजून खजूर, खारीक, खोबरं, तीळ, खसखस, ती मेथी, मेथी नाही, मेथीचे लाडूत मेथी, खारीक, खोबरं मेथीचे लाडू. आणि डिंकाचे लाडू फक्त काजू, बदाम, पिस्ता हे सगळं तुपात भाजून मग ती मखाणे हे सगळं बारीक करूनच त्याचे लाडू बनवतो. ते डिंक लाडू वेगळे, मेथीचे लाडू वेगळे, मेथीचे वेगळे लाडू आणि तिळाचे लाडू वेगळे, शेंगदाण्याचे लाडू वेगळे. असे चार प्रकारचे लाडू मी देते, सगळे देते, पण आता सध्या थंडीमुळं चार प्रकारचेच लाडू बनवते. सांडगे, तिखट, तांबडं तिखट, काळा मसाला,
पापड ही सगळं सगळं त्यांच्याकडं, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे ते.
पापड, उडदाचे पापड. कोणाला पाहिजे असेल ती फोन नंबर घ्या, म्हणजे ऑर्डर करायचं असेल त्यावेळेस मग फोन नंबर करून मला फोन करा.
तर चला, कुणाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच मी तुम्हाला नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून ऑर्डर करू शकताय. आता मी तुम्हाला भाजी नंतर बनवून दाखल, त्याचा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला टाकल मी भाजी बनवल्याचा, आणि भाजी टेस्ट करून पण बघल आणि मग सांगाल तुम्हाला मी. त्यांनी तिथं पण हे केलं आहे, आणलं होतं ती, आणि हे पण माहीला त्यांनी खायला आत्ता दिलंय. तर त्यांनी <laughs> माही म्हणले येताना खायला नव्हतं आणलं म्हणून आता माहीला खायला दिले त्यांनी घेऊन. <laughs> आता माही आता खाऊन माही केवढंच खाऊन माही जेवणार का नाही काय माहिती.
हे चॉकलेट आहे.
माही पप्पा पण जेवायला तिकडं गेल्यात बाहेर. विष्णू काकांनी त्यांनी फोन केला होता, संजू काकांनी विष्णू काकांनी पप्पाला. तर कुणाला जर पाहिजेल असेल, लाडू पाहिजेल असतील कुणाला, तर नक्कीच त्यांनी कमेंट करा, मला व्हिडिओ खाली कमेंट करा, मी तुम्हाला नंबर तर देते स्क्रीनवरती. आणि लाडू प्रत्येक प्रकारचे लाडू ते बनवतात, पापड बनवतात, कुरडया ही सगळं बनवतात, मसालेसुद्धा बनवतात त्या, लाल तिखट, सांडगं असे सगळं बनवतात. जर कुणाला पाहिजेल असेल, घरपोच सेवा आहे त्यांची, पाहिजेल असेल तर नक्कीच कमेंट करा आणि त्यांना नक्की संपर्क करा तुम्ही. चला तर मग व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला प्लीज सपोर्ट करा आणि शेअर करा व्हिडिओ.